प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्र आणि साजिश केली. हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच. हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात तरी तुम्ही टिकलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. काल आमची सी डब्ल्यू सी झाली आणि सी डब्ल्यू सीमध्ये पहिला प्रश्न पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले कारण का सी डब्ल्यू सीमध्ये आम्ही सगळे होतो ती हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची. ते म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतं. ते म्हणाले जरा उलट करा कारण का आपण हरलो नाही आहोत. ही ही जिंक ह्या विजयाच आहे. आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही MAHARASHTRA जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन ईव्हीएम मॅनिप्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीस का जे काय ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये. तुम्ही ऑब्झर्व करा. अजूनही त्यांच्यात ताळमेळ नाहीये. ते ईव्हीएम एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण आता.